श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, प्रत्येकालाच असं वाटतं की आपला विवाह अशा स्त्रीसोबत व्हावा जी भाग्यशाली असावी, पण सामान्यपणे अशी स्त्री ओळखता येत नाही. सुंदर दिसणारी स्त्री ही रागट आणि सामान्य दिसणारी स्त्री ही संस्कारी असू शकते. ज्योतिषशास्त्रात काही गोष्टी सांगितल्या गेल्या आहेत त्या ज्यानुसार तुम्ही स्त्रीला ओळखू शकाल. पहा काय आहेत त्या गोष्टी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नंबर एक, ज्या मुलीचा चेहरा हा चंद्रासारखा गोल, रंग गोरा, थोडे मोठे डोळे असतात अशा महिला जीवनात सर्व प्रकारचे सुख भोगतात. नंबर दोन, ज्या स्त्रीच्या शरीराचा रंग सोन्यासारखा असतो आणि हात लाल असतात अशा महिला पतिव्रत पाळणाऱ्या असतात. नंबर तीन, ज्या स्त्रीच्या हातातील रेखा लाल, स्पष्ट, गोलाकार असतात त्या स्त्री भाग्यशाली असतात. नंबर चार, ज्या स्त्रियांचे बोट लांब, सुंदर आणि बारीक असतात त्या महिला शुभ फळ प्रदान करतात. नंबर पाच, ज्या स्त्रियांच्या डोळ्याखालची बाजू लाल, मोतीबिंदू काळा आणि आतली बाजू पांढरी असते, भुवया काळ्या असतात अशा महिला पवि पावित्र्य पाळणाऱ्या असतात. नंबर सहा, जी स्त्री सावळ्या रंगाची असते, मुख, दात आणि मस्तक स्निग्ध सरळ असतात अशा स्त्रिया भाग्यवान असतात. नंबर सात, ज्या स्त्रियांचे हात, अंगठा आणि बोटं कमळासारखे पांढरे आणि लाल असतात अशा स्त्रिया भाग्यवान असतात. नंबर आठ, ज्या स्त्रियांच्या हातात माशांचं चिन्ह असतं ती स्त्री भाग्यवान असते आणि स्वस्तिकचं चिन्ह असेल तर ती स्त्री धनप्राप्तीसाठी भाग्यवान असते. नंबर नऊ, ज्या स्त्रियांच्या हाताच्या तळव्याच्या मागील भागावर तराजू, हत्ती, घोडे किंवा बैलाचं चिन्ह असतं ती स्त्री वाणीची पत्नी बनते. काळवीटचं चिन्ह असेल तर ती शेतकऱ्याची पत्नी बनते. नंबर दहा, ज्या स्त्रीच्या हातावर त्रिशूळ, तलवार, गदाच्या आकारासारख्या रेखा असतात त्या कीर्ती प्राप्त करतात. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.